नमस्कार मित्रांनो, काल रात्री संपूर्ण पाकिस्तान झोपेत असताना तेथील दहशतवादी भारतावरती हल्ला करण्याचं दिवाळ स्वप्न बघत असतानाच अचानक पाकिस्तानमध्ये नऊ ठिकाणी दिवाळी साजरी झाली. आणि जेव्हा यांना जाग आली तेव्हा कळलं की अरे, ही दिवाळी नाही तर भारताने आपल्यावरती केलेलं एअर स्ट्राईक आहे. आणि या सगळ्यानंतर पाकिस्तानामध्ये अफरातफरी माजली. त्यांना पण कळना झालं नक्की काय चाललंय. पण या एअर स्ट्राईकने पाकिस्तानात भारताने राबवलं होतं ऑपरेशन सिंदूर. हेच ऑपरेशन सिंदूर ज्याने आपल्या शेजारच्या गरीब देशाची कायमची झोप उडवली. आता हे पाकिस्तानवाले गाढ झोपताना सुद्धा विचार करतील की बाबा झोपावं की जागं राहावं. मित्रांनो, बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी लष्कर ए तोयबाच्या the resistance front या दहशतवादी संघटनेने पहलगामच्या बैसरन खोऱ्यामध्ये भ्याड हल्ला केला. या हल्ल्यामध्ये सव्वीस निष्पाप भारतीय नागरिकांना आपला जीव गमवावा लागला होता. कितीतरी विवाहितांच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं, कितीतरी लोकांची स्वप्न चिरडली गेली. आणि या भ्याड हल्ल्यानंतर संपूर्ण भारतातून पाकिस्तानचा बदला घ्यावा, तेथील दहशतवादाचा बदला घ्यावा अशी उत्स्फूर्त मागणी होत होती. भारत नक्की पहलगाम हल्ल्याचा कसा बदला घेतो याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलं होतं आणि तो बदला भारताने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून घेतला. भारतीय लष्कर व भारतीय हवाई दलाने संयुक्तिकरित्या पाकिस्तानच्या नऊ ठिकाणांवरती एअर स्ट्राईक केलं आणि या एअर स्ट्राईकने वेगवेगळ्या दहशतवादी संघटनांच्या अड्ड्यांची राख रांगोळी केली. हा बदला होता पहलगाम हल्ल्याचा, हा बदला होता धार्मिक आतंकवादाचा. ज्या पहलगाम हल्ल्यामध्ये फक्त हिंदू आहेत म्हणून निष्पाप नागरिकांना आपला जीव गमावा लागला होता, हा बदला होता त्याचाच. हा बदला होता त्या महिलांच्या कपाळावरच्या कुंकवाचा जे त्या आतंकवाद्यांनी पुसलं होतं. मित्रांनो, दोन हजार सोळाला उरीमध्ये भारताने केलेलं सर्जिकल स्ट्राईक आणि दोन हजार एकोणीसमध्ये बालाकोटमध्ये झालेलं स्ट्राईक यापेक्षा सुद्धा ऑपरेशन सिंदूर खूप मोठं आणि व्यापक आहे. कारण या ऑपरेशन सिंदूरने आतंकवादाचं कंबरडं मोडलंय, पाकिस्तानचा बुरखा फाडलाय. जे पाकिस्तान म्हणत होतं की आम्ही दहशतवादाला थारा देत नाही, त्याच पाकिस्तानमध्ये दहशतवाद्यांचे तळ भारताने उद्ध्वस्त केलेत. या ऑपरेशन सिंदूरने पाकिस्तानला धडकी भरवली आहे. इंटरनॅशनल लेवलवरती पाकिस्तानची इज्जत मातीत मिसळली आहे. अहो, हेच पाकिस्तान भारतासोबत युद्ध करण्याचं स्वप्न बघत होतं, पण ते कसं बाकीच्या देशांकडे भीक मागून, दहशतवाद्यांना पुढे करून. आणि आज ऑपरेशन सिंदूरने यांचे हेच मनसुबे उधळून लावलेत. मित्रांनो, सिंदूरला भारतीय संस्कृतीमध्ये पवित्र स्थान आहे, पण पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्यात महिलांच्या कपाळावरचं हेच कुंकू म्हणजे सिंदूर पुसलं गेलं आणि म्हणूनच भारतीय सेना दलांनी याच पुसल्या गेलेल्या कुंकवाचा बदला घेण्यासाठी या ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं. ऑपरेशन सिंदूर हे त्या प्रत्येक महिलेच्या अश्रूचा बदला आहे ज्यांनी आपल्या आयुष्याचा जोडीदार कायमचा गमावला. ऑपरेशन सिंदूर हे त्या प्रत्येक हिंदूच्या काळजातली आग आहे ज्यांना फक्त हिंदू आहे म्हणून मारलं गेलं होतं. ऑपरेशन सिंदूर या त्या प्रत्येक लहानग्या लेकराच्या डोळ्यातून आलेला पाण्याचा बदला आहे ज्यांनी आपला बाप कायमचा गमावला. आणि या ऑपरेशन सिंदूरने सिद्ध केलं की भारत आपल्या माणसांच्या भावनांप्रती किती संवेदनशील आहे ते. सगळ्यांना वाटत होतं इतके दिवस झाले पहलगामचा भ्याड हल्ला होऊन, पण भारताने याचं प्रत्युत्तर का दिलं नाही? पण भारत सरकारला माहित होतं की पाकिस्तान याचीच वाट बघतोय आणि भारताने पाकिस्तानला मॉक ड्रिलच्या नावानं निव्वळ मूर्ख बनवलं.
सहा मे दोन हजार पंचवीसला भारताकडून घोषणा होते की भारतातील दोनशे चौवेचाळीस महत्त्वाच्या ठिकाणी मॉक ड्रिल होईल. यातून असं दाखवायचं होतं की एकोणीसशे एकाहत्तर सारखा भारत एका मोठ्या युद्धाची तयारी करतोय. पण मॉक ड्रिलचा उद्देश होता की पाकिस्तानला फक्त संभ्रमामध्ये पाडायचं आणि ते बेनं येडं बनलं सुद्धा. कालच्या रात्री निवांत झोपी गेलं आणि भारताने मध्यरात्रीच पाकिस्तानमध्ये एअर स्ट्राईक केलं. पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी अड्डे उडवले गेले. पण नक्की कसं पार पडलं हे ऑपरेशन सिंदूर, चला हेच बघूया. तर सहा मे दोन हजार पंचवीसच्या रात्री संपूर्ण पाकिस्तानसोबतच भारतवासी झोपेमध्ये असताना मध्यरात्री भारतीय वायुसेनेच्या मिराज दोन हजार, सुखोई तीस व भारतीय स्वदेशी तेजस या लढाऊ विमानांनी आकाशामधून गर्जना केली. ब्रह्मोस्त्र मिसाईल, डी आर डी ओचे स्वदेशी ड्रोन्स व पिनाका मल्टीबेरर रॉकेट लॉन्चर्सनी मिळून पाकिस्तान व पाक व्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी ठिकाणांना लक्ष्य केलं व ती उडवून दिलीत. भारतीय संरक्षण मंत्रालयाच्या माहितीनुसार याच नऊ ठिकाणांवरून भारताविरुद्ध दहशतवादी हल्ले करण्याचे प्लॅनिंग होत होते. याच ठिकाणी दहशतवाद्यांना ट्रेनिंग दिलं जात होतं आणि म्हणूनच एअर स्ट्राईकसाठी हे ठिकाणं निवडली गेली होती. त्यामध्ये होतं रावलपिंडी. याच रावलपिंडीमध्ये भारताकडून एअर स्ट्राईक करण्यात आलं, जिथे लष्कर ए तोयबाचं सगळ्यात मोठं प्रशिक्षण केंद्र होतं. बहावलपूर, जिथे जैश ए मोहम्मदचा अड्डा होता, जिथूनच दोन हजार एक मध्ये झालेला संसद हल्ला, दोन हजार एकोणीसला झालेला पुलवामा हल्ल्याचं प्लॅनिंग केलं गेलं होतं आणि इथं पण भारताने हल्ला केलाय. आणि बातमी अशी आहे की यांचा टॉपचा कमांडर मौलाना तालिब या हल्ल्यात मारला गेलाय. मुझफ्फराबाद, जे ठिकाण पाक व्याप्त काश्मीरमध्ये आहे, जिथून दहशतवाद्यांना हत्यारं पुरवली जायची, पैसे पुरवले जायचे, फंडिंग केलं जायचं, ते ठिकाणं सुद्धा भारताने नष्ट केले. आणि या हल्ल्यामध्ये तिथला पन्नास टन गोळा बारूद नष्ट करण्यात आलाय अशी माहिती आहे. मीरपूर, जिथून आतंकवाद्यांना भारतात बायल्यावानी लपून छपून कसं घुसायचं याची ट्रेनिंग दिली जायची, इथं पण भारताने एअर स्ट्राईक केला. इथं अनेक दहशतवादी लपले होते, त्यांचाही आत्मा काल रात्रीच त्यांच्या शरीरापासून मुक्त झाला. कराचीच्या बाहेरचे पण असे काही भाग होते जिथून भारतावरती ड्रोन हल्ले, सायबर हल्ले करण्याचे प्लॅनिंग केले जात होते. इथं सुद्धा भारताने हल्ला केला. भारतीय सीमेच्या आसपास असणारे लॉन्च पॅड उडवले गेले. बलुचिस्तानपाशी असणारे हत्यारं पुरवणारे अड्डे उद्ध्वस्त केले गेले. इथं असणारं आर डी एक्स सुद्धा नष्ट केलं गेलं. आणि या संदर्भात अजून अनेक माहिती समोर यायची आहे. भारताने हा एअर स्ट्राईक केला, पण तो दहशतवादी अड्ड्यांवरती, ना की पाकिस्तानी सैन्यावर किंवा पाकिस्तानी नागरिकांवरती. या हल्ल्यात एकही पाकिस्तानी नागरिक तसंच तेथील महिलांना किंवा मुलांना धक्का लागला गेला नाही. भारताने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून जगाला दाखवून दिलं की आम्ही कधीच स्वतःहून कोणाच्या वाकड्यात घुसत नाही, पण जर आमच्याकडे कोणी बोट केलं तर त्याची बोटं मोडायची ताकद आमच्यामध्ये आहे. मित्रांनो, पाकिस्तान जगासमोर येऊन असं दाखवतो की भारताने आमच्यावरती हल्ला केलाय, आमच्या देशावरती हल्ला केलाय. पाकिस्तान जगासमोर येऊन रडायचं नाटक करतोय, पण अख्ख्या जगाला माहिती आहे पाकिस्तानची लायकी काय. पाकिस्तान दहशतवादाला खतपाणी घालतो हे अख्ख्या जगाला माहिती आहे. हाफिज सईद, masood azhar यांसारख्या दहशतवाद्यांना पाकिस्तान पोसतो, त्यांना पाळतो हे साऱ्यांना माहिती आहे. ओसामा बिन लादेन, ज्याला पाकिस्तानने लपून ठेवलं होतं, ज्याला अमेरिकेने त्याच्या घरात घुसून पाकिस्तानमध्ये घुसून मारलं, हे सुद्धा अख्ख्या जगानं पाहिलंय. पाकिस्तानची हिंमत नाहीये म्हणून ते असले भ्याड हल्ले करतात.
पण आपला भारत छाती ठोकपणे वार करतो, कारण भारत कधी दहशतवादाला, आतंकवादाला खतपाणी घालत नाही. म्हणून ऑपरेशन सिंदूर भारतासाठी खूप मोठं पाऊल आहे. पाकिस्तानचा पंतप्रधान shehbaz sharif असं म्हणतो की पाकिस्तान या हल्ल्याचं प्रतिउत्तर देईल. अरे बाबा, आधी तुमच्या भाकरीची सोय करा, मग प्रतिउत्तराच्या गोष्टी करा. तुम्हाला आहे ना आधी चीनकडे भीक मागायला जावं लागेल, मग तुम्ही आमच्याकडे याल. त्यामुळे आधी गप्प बसा.